नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची हत्या होऊन आज पंचवीस दिवस पूर्ण झाले. या पंचवीस दिवसात अनेक नाट्यमय अशा घडामोडी घडल्या. खरं तर आज पंचवीसव्या दिवशी या हत्येतील प्रमुख तीन आरोपी जे फरार होते त्यापैकी दोन आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्याच्या बालेवाडी इथून पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आज कोर्टामध्ये त्यांना केजच्या न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं त्यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी अर्थात अठरा जानेवारीपर्यंत ही पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबतच आज एक घडामोड घडली, ती म्हणजे या हत्येत आणखीन एक नाव प्रथमच पुढं आलं, ते म्हणजे सिद्धार्थ सोनवणे. सिद्धार्थ सोनवणे याने या घटनाक्रमामध्ये किंवा या हत्येमध्ये आरोपींना संतोष देशमुख यांचं लोकेशन, ठाव ठिकाणा सांगण्याचं काम केलं. त्यावरून त्यालाही अटक करण्यात आलेली आहे आणि या तिन्ही आरोपींना म्हणजेच प्रमुख हत्येतील दोन आरोपी आणि तिसरा आरोपी सिद्धार्थ सोनवणे यालाही चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खरं तर या घटनाक्रमामध्ये गेली पंचवीस दिवस समाज, कुटुंब आणि सर्वच अस्वस्थ आहेत. अस्वस्थतेचं कारण असं आहे की एक तर क्रूर पद्धतीनं झालेली हत्या आणि त्यानंतर समाजाकडून प्रचंड प्रमाणात होणारा निषेध आणि त्याचबरोबर संताप या सगळ्या गोष्टी लक्षात घेता या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक आमदार, खासदार, विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर राज्याच्या सत्ताधारी सरकारमधील काही मंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतरही ज्येष्ठ नेत्यांनी भेटी दिल्या. प्रत्येक दिवस असं वाटत होतं की एक नवीन नेता जेव्हा भेट देत होता तेव्हा असं वाटत होतं की आता उद्या सगळेच आरोपी पकडले जातील. मात्र अखेर पंचवीस दिवसापर्यंत या हत्येतील प्रमुख तीन आरोपीपैकी दोन आरोपी पकडण्यात आले. मात्र आणखीन मी एक आरोपी कृष्णा सांगळे, माफ करा, कृष्णा आंधळे अद्याप या अटकेपासून दूर आहे. कृष्णा आंधळे याला अद्याप अटक झालेली नाही. <clears throat> एकूणच या सगळ्या घटनाक्रमाचा विचार केला असता जी गोष्ट समाजाला सतत अस्वस्थ करणारी आहे, चिंतेत टाकणारी आहे, ती म्हणजे या संपूर्ण गुन्हेगारी जगामध्ये पोलिसांची भूमिका. खरं तर समाज गेली अनेक वर्षापासून पोलिसांच्या भूमिकेबद्दल चिंतातूर आहे आणि तितकाच अस्वस्थ आहे. परंतु करता काहीच येत नाही, कारण सामान्य लोक आहेत. कारण या गुन्हेगारी जगाचं, पोलिसांचं आणि लोकप्रतिनिधी आणि राजकारणाचं असं नातं ज झालं आहे की लोकांना काहीच करता येत नाही, लोक हतबल आहेत. आणि म्हणूनच आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत.
आपल्याला माहिती की ही हत्या होऊन पंचवीस दिवस झाले आणि तरीही एवढा मोठा सर्व स्तरातून एक दबाव पोलीस आणि प्रशासनावर असताना देखील हत्येकरू अटक होऊ शकले नव्हते. आणि ज्या काही हत्येच्या नंतरच्या घडामोडी घडल्या, काही आरोपी यामध्ये अटक झाले, ते ज्या पद्धतीनं झाले त्यामुळेही लोकांना आश्चर्य वाटतंय. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सगळेच आरोपी पुणे इथूनच, जवळजवळ मुख्य आरोपी आपण म्हणूया, पुणे इथूनच अटक करण्यात आले. जी पोलीस यंत्रणा अगदी महाराष्ट्राची, खास करून पोलीस यंत्रणा जिचं जागतिक स्तरावर कौतुक केलं जातं, मुंबई पोलीस असतील किंवा महाराष्ट्र पोलीस असतील, त्यांना एक तालुका स्तरावर ॲक्टिव्हिस्ट असलेले हे आरोपी पकडण्यासाठी एवढे दिवस लागावे याचाच प्रत्येकाला नवल वाटते किंवा याचीच प्रत्येकांना याचं आश्चर्य वाटतंय. कारण हे सगळं लोकांचं आता असं म्हणणं झालं की हे सर्व कुठला कोणाचा तरी आधार असल्याशिवाय किंवा राजकीय आश्रय असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्याला पुष्टी यामुळे भेटू लागलेली आहे की आरोपी फार काही बाहेर गेले नव्हते. जसे ते ताब्यात आल्यानंतर अनेकांकडून असंही समजू लागले की ते जवळपासच म्हणजेच पुणे किंवा आसपासच्या काही शहरामध्येच ते फिरत होते, त्यांचं वास्तव्य होतं, तरी ते पोलिसांच्या ताब्यात येऊ शकले नाहीत. अशा वेळी आजचा माझा हा व्हिडिओ जो आहे तो पोलीस क्षेत्र यांच्याबद्दल आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पोलीस क्षेत्र खरं तर दोन सामान्य लोकांची आज बी जी काही न्यायाची म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीसाठी आधार म्हणून जी दोन क्षेत्र लोकांकडं आहेत ते एक आहे पोलीस दल आणि दुसरं आहे न्यायालय. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की पोलिसांच्याबद्दल तर गेली अनेक वर्षापासून लोकांचा जो विश्वास आहे तो कमी कमी होत चाललेला आहे आणि तो इतका कमी होत चाललेला आहे आजकाल की आता लोकांचा जवळजवळ पोलीस दलाबद्दल लोक आता तोंडावर बोलू लागलेले आहेत, उघडपणे आपली भूमिका मांडू लागलेले आहेत, सोशल मीडियावर उघडपणे टिप्पणी करू लागलेले आहेत, त्याच्यावर चेष्टा मस्करी किंवा टिंगल टवाळीसुद्धा या दलाची करू लागलेले आहेत. एवढी वेळ का आली? एवढी वेळ येण्याचं कारण आहे की पोलिसांनी स्वतःचं जे काही प्रतिष्ठा आहे हे हातानं गमावलेली आहे. दिवसेंदिवस त्यांनी याचा कधी विचारच केला नाही की एक दिवस आपल्याला लोक अशा प्रकारची आपली टिंगल टवाळकी करतील किंवा आपल्याला बद्दल जे की एक महत्त्वाचं असं दल आहे त्याच्याबद्दल एवढ्या खालच्या प्रमाणात लोक टीकाटिप्पणी करतील असं त्यांना कधी वाटलं नव्हतं. पण आता ही परिस्थिती त्यांच्या हातून गेलेली आहे.
हे विचार व्यक्त करताना मी त्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्याबद्दल अगदी नम्रपणे त्यांना सॅल्यूट करतो, जे आज बी समाजामध्ये किंवा आपल्या पदावरून, आपल्या कर्तव्यावरून समाजाची खूप मोठ्या प्रमाणात काळजी करतात, खूप चांगलं काम करतायत आणि सेवा करताना त्यांची सेवा खरंच समाजानं सॅल्यूट करण्यासारखी. आणि मी तर असं म्हणेन, मग केजमध्ये अखिलेश सिंग साहेब होऊन गेले असतील किंवा अलीकडच्या काळात कुमावत साहेब होऊन गेले किंवा काही इतर बी काही पोलीस निरीक्षक होऊन गेलेले असतील, पोलीस उपनिरीक्षक होऊन गेलेले असतील, ज्यांनी प्रामाणिकपणे या समाजासाठी काम केलं आहे, त्यांच्या आपण खरोखर या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. त्यांच्याबद्दल आपल्याला असं बोलता येणार नाही. परंतु प्रॉब्लेम असा आहे की यामध्ये जास्तीत जास्त पोलीस, जवळजवळ ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक पोलीस हे अशा या गोष्टीला बळी पडत असल्यामुळं किंवा राजनीती असेल किंवा इतर अशा चुकीच्या कृतीला बळी पडत असल्यामुळं समाजालाच जगणं अस्वस्थ झालं आहे. खरं तर पोलिसांचं ब्रीद खूप छान आहे की जे सद्गुणी लोक आहेत किंवा विवेकी लोक आहेत किंवा जे सुसंस्कृत लोक आहेत त्यांचं रक्षण करणं आणि जे वाईट लोक आहेत किंवा कायदे तोडणारे लोक आहेत त्यांच्यावर वचक निर्माण करणं हे त्यांचं ब्रीद आहे. परंतु झालंय उलटं. आजची एक आजच्या जेव्हा आरोपी पुण्यामध्ये पकडले गेले तेव्हा सोशल मीडियावर मी पोस्ट वाचली, आरोपी पकडले गेले नाहीत, आरोपींनी पोलिसाला शोधून काढलेला आहे. ही पोस्ट खूप बोलकी आहे. ही टिंगल टवाळकी किंवा चेष्टा मस्करी करण्याच्या पलीकडची पोस्ट आहे. त्यांनी ज्या पोस्ट ज्याने लिहिली त्यांनी म्हटलंय की अखेर आरोपींनी पोलिसांना शोधले. इतकं म्हणण्याची पोलिसाबद्दल वेळ का यावी, तशी परिस्थिती झाली का, तर उत्तर आपोआपच होय असं येत आहे. खरं तर मी मग आपल्याला सांगत होतो की दोन यंत्रणा ज्या समाजाच्या अंतिम आशा आहेत ते म्हणजे एक पोलीस दल आणि दुसरं जे आहे ते न्यायालय. पोलिसाबद्दल तर आता उघड लोक बोलू लागलेलीत, पण ज्या न्यायालयाबद्दल प्रचंड आदर होता, अगदी न्यायालयाबद्दल एक टिप्पणी करणं काय, साधं एक शब्दही बोलणं जिथं लोकांना खूप भीतीदायक वाटायचं, त्या न्यायालयाबद्दल बी आता दबक्या आवाजात लोक बोलू लागलेले आहेत. या दोन्ही यंत्रणाचं अशा प्रकारे एक डिव्हॅल्युएशन म्हणा किंवा अशा प्रकारचं त्यांच्याबद्दलचं जे प्रतिष्ठा कमी होणं हे खरोखर समाजाला खूप घातक आहे. कारण या दोन्ही ज्या यंत्रणा आहेत या समाजातला जो दहशतवाद आहे, समाजातली गुन्हेगारी आहे, या कमी करण्यासाठी भीतीयुक्त आदर निर्माण करणाऱ्या या यंत्रणा आहेत. परंतु हल्ली तसं राहिलंच नाही. या दोन्ही यंत्रणाची लोकांना कसलीच भीती राहिली नाही आणि याचं कारण एकच आहे, राजकारण आणि या दोन्ही यंत्रणा जवळजवळ येऊ लागलेले आहेत. त्यांच्यातली दरी इतकी कमी झाली आता की जवळजवळ त्या एकमेकाच्या मध्ये आल्यासारखं वाटू लागले लोकांना. आणि त्यामुळं मग अगदी देश पातळीवर जे नुकतेच पक्ष फुटले आणि त्याच्या विरोधात कोर्टाने जे न्यायालय नि निकाल दिले त्यावरूनही लोकांचं खूप बरंचसं ते निर्णय एकतर्फी वाटल्यामुळं लोकांना न्यायालयाबद्दलचा थोडासा विश्वास कमी झाल्यासारखं वाटतंय. त्यानंतरही पुन्हा वेळोवेळी घडत गेलेल्या घटनावरून जणू काही सत्ताधारी पक्षांचेच अपेक्षेनुसारचे निर्णय न्यायालय देतंय की काय असं लोकांना वाटू लागलं आणि त्यामुळेही लोक थोडेसे त्याबद्दल अस्वस्थ आहेत. दुसरीकडे पोलिसाबद्दल तर बोलायलाच नको. पोलीस दल असं आहे की अनेक वेळा लोक मतं देताना लोक म्हणतात आमचं आमदार खासदाराकडे काहीच काम नसतं, फक्त आमचा एखादा पोलीस स्टेशनला कधी काम पडलं तेवढ्यासाठी फोन केला तरी आम्हाला ते पुरेसं आहे असं लोक म्हणतात. म्हणजे विकासाचं काही देणं घेणं नाही लोकांना. आपल्या आमदारानं किंवा आपल्या खासदारानं आपल्यासाठी एखाद्या गुन्ह्यामध्ये आपण काही केलं तर फक्त पोलीस स्टेशनला फोन करून आपल्याला तिथून सोडवावं एवढ्यासाठी जरी त्याचा उपयोग झाला तरी आजचे युवक ते फार मोठं काम समजू लागलेले आहेत. आणि म्हणून कदाचित आता आणि नेत्यांनाही माहिती आहे की आपण लोकांची कामं करण्याची गरज नाही. जे काही दहा पाच लोक असे अपेक्षित असतात ज्यांना पोलीस स्टेशनची कामं असतात की माझी गाडी पकडली, आता गाडी पकडली म्हणजे काहीतरी कायद्यानुसार पकडलेली असते किंवा इतर काही गोष्टीमुळं हे झालं की लगेच फोन पोलीस स्टेशनला जातो आणि पोलीस स्टेशन कोणत्या नेत्याचा फोन आहे हे समजून त्यानुसार तेही तशा प्रकारे प्रतिसाद देतात. सामान्य लोकांचं जगणं खूप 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 वाईट झालेलं आहे. आज आणखी एक पोस्ट मी पाहत होतो की एका रिक्षावाल्यानं पुणे इथं आत्महत्या केली आहे. त्याला अनेक कर्जदारांनी छळलं होतं म्हणे आणि त्यांनी त्या दोन चार लोकांची नावं लिहून कशाप्रकारे आपला छळ झाला ते सांगून आत्महत्या केली. आता ज्यांनी छळलं ते लोक इतके प्रबळ असतात, इतकी संपत्ती त्यांनी जमवलेली असते की सगळी यंत्रणा ते बरोबर मॅनेज करायला ते सक्षम असतात. मात्र इकडे सामान्य लोक अशा प्रकारे जीव देतात. माझ्या अवतीभोवती अनेक लोक येतात, अनेक फायनान्सवाल्यांचं कर्ज त्यांच्याकडे असतं, इतके परेशान करतात हे फायनान्सवाले आणि या लोकांचं जगणं असतं रोजीरोटीवर, परंतु नाईलाज म्हणून त्यांना जगण्यासाठी अशा प्रकारच्या फायनान्सवाल्याकडे जावं लागतं, कारण बँका त्यांना कर्ज देत नाहीत. अशा वेळी हे फायनान्सवाले सामान्य लोकांना अक्षरशः आत्महत्या करायला भाग पाडतात. मात्र त्यांना पोलीस काहीच करू शकत नाहीत, त्यांचं अजिबात थोडंही त्यांना धक्का लागत नाही आणि त्यामुळे या गोष्टी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. आमच्या परिसरातील प्रत्येक परिसरात असंच होऊ लागलेलं आहे, कारण सामान्य लोक आपलं जीवन जगताना अशा गोष्टीमध्ये गुंतत नाहीत, ते गप्प बसतात, अशा गोष्टीवर रिॲक्ट होत नाहीत. खरं तर त्यांचं हे शांत बसणंसुद्धा एक पुढं चालून अशा गोष्टी निर्माण होण्याकडं एक कल असतो असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आता यापुढं तरी समाजानं हुशार व्हावं. जर आम्ही अशा लोक अशा वृत्तींना, अशा गोष्टींना वेळीच ठेचून नाही काढलं तर पुढं तुमच्या मुलांना, तुमच्या नातवांना त्याचा शंभर टक्के परिणाम भोगावा लागणार आहे. जर अशा गोष्टी आम्ही वेळेच्या वेळीच त्यांचा जर शंभर टक्के या ठिकाणी बिमोड केला तर अशा गोष्टी पुन्हा डोकं वर काढू शकणार नाहीत. परंतु आम्ही असं करत नाही. जेव्हा असे लोक गल्लीतला तो गुन्हेगार असतो, गल्ली लेवलला तो ॲक्टिव्ह असतो, तेव्हा लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, उलट त्याला प्रोत्साहन इतकं देतात, त्याची इतकी किंमत केली जाते की त्याला वाटतं हे म्हणजेच आपलं खरंच भविष्य आहे आणि तो आणखीन त्याच्यात ॲक्टिव्ह होतो. लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करत जातात. पुढं चालून तो गाव पातळीवरचा गुन्हेगार बनतो, तालुका पातळीवरचा गुन्हेगार बनतो. हे सगळं करत असताना लोकांनी डोळे झाकलेले असतात. त्यांना माहीत नसतं की उद्या माझ्याच कुटुंबाला हा घातक ठरणार आहे, याचा त्यांना विचार होत नाही. आणि मग हळूहळू या कृती त्याच्या वाढत जातात आणि ते मोठे गुन्हेगार बनतात. आत्ता बस जर बघितलं आपण, या हत्येतील आरोपीसुद्धा अशाच प्रकारे पहिल्यांदा ते गाव लेवलला जेव्हा ॲक्टिव्ह झाले होते तेव्हा गावानं प्रतिसाद त्यांना दिला नाही. खरं तर गावानं उलट त्यांचा विरोध केला, परंतु तरीही त्यांनी आपल्या लेवलला आपली ताकद वाढवत गेले. विशेष म्हणजे त्यांना राजकारणानं जवळ केलं, राजकीय लोकांनी त्यांचा वापर करत गेले आणि अखेर खरं तर ही मुलं खूप सामान्य घरची असतात. ते क्रूरपणे हत्या झाली हे निर्विवाद सत्य आहे, परंतु ही मुलं खरोखर फार मोठ्या घरची नाही आहेत, अतिशय गरीब घरची मुलं आहेत. परंतु राजकीय लोकांनी त्यांना राजाश्रय देऊन त्यांना मोठ्या गुन्हेगारीकडं जायला प्रवृत्त केलेलं असतं. आणि जेव्हा हे गुन्ह्यात अडकतात, या राजकीय लोकांसाठी एवढे मोठे गुन्हे करतात, तेव्हा राजकीय लोक त्यांना स्पष्ट सांगतात की यांना फाशी दिली पाहिजे. हा संदेश जो आहे मला वाटतं आता महाराष्ट्रातील सगळ्याच तरुणांनी घेणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या राजकीय लोकांसाठी दिवस रात्र गुन्हेगारी जगामध्ये काम करता, ते वेळ आल्यानंतर ते तुम्हाला आमचे नाही आहेत, यांना फाशी द्या अशी मागणी करू शकतात, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी तरुणांनी याचा बोध घेणं गरजेचं आहे. माझी पुन्हा एकदा या देशातील पोलीस यंत्रणेसाठी आणि तत्सम व्यवस्थेला एक विनंती आहे की किमान अशा घटना जर आता भविष्यात किमान घडू द्यायच्या नसतील तर तुम्हीच शेवटच्या आशा आहेत. ठीक आहे, थोडेफार आपल्याला या गोष्टीतून राजकीय लोकांकडून काही धन प्राप्त होत असेल, किंवा त्या मोबदल्यात आपल्याला काही मिळत असेल, पण त्यामुळं आपण समाजाचं किती मोठं नुकसान करत आहात हे थोडं लक्षात घ्या. ज्या दिवशी तुम्हाला नोकऱ्या नव्हत्या पोलिसांना, त्या दिवशी तुम्ही असं म्हणाला होतात की मला नोकरी मिळाली तर मी खूप प्रामाणिकपणे काम करेल. मात्र नोकरी मिळाल्यानंतर आता तुमच्या अपेक्षा बदललेल्या आहेत. आता तुम्हाला रात्रीतून श्रीमंत व्हायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे आणि या चढाओढीमध्ये समाज कुठं जातो याचं तुम्हाला अजिबात भान राहिलेलं नाही. म्हणून आमची एवढीच विनंती आहे पोलीस प्रशासनाला, प्राप्त परिस्थिती जी चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये, मग ते अगदी हिट अँड रनमध्ये पोलिसांची भूमिका असेल किंवा इतर प्रत्येक ठिकाणी पोलिसांची भूमिका असेल, अगदी राजकीय लेवलला पोलिसांच्या भूमिका असतील, सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं पूर्णपणे वागायचं, असं जर पोलिसांनं केलं तर नेमकं सामान्य माणसाचं कोण राहील? म्हणून आमची विनंती आहे की आता महाराष्ट्र पोलिसांनो जरा भान ठेवा आणि जे काही वाईट कृत्य होत आहेत त्याचं थोडं तरी तुमच्या मनालाही काही लागू द्या. जर आपल्याला खरोखरच हे मनाला लागलं आणि आपण थोडं भान ठेवलं तरच समाज भविष्यात सुरक्षित राहील, नसता समाज आहे त्यापेक्षा खूप वाईट स्थितीत जाऊ शकतो, त्याला खूप वाईट दिवस बघावे लागू शकतात. अखेर शेवटी माझ्यासारख्याला वाटतं की हे सगळं महाराष्ट्राच्या पोलिसांच्या हातात आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.